लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आता सर्व लाभार्थी महिलांच्या अर्जांची तपासणी केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जांची तपासणी सुरू आहे. अद्याप ही पडताळणी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे उरलेल्या सर्व महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू राहणार आहे. अजून यासाठी काही कालावधी लागणार आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी? लाडकींच्या अर्जांची तपासणी. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची तपासणी 5 टप्प्यांमध्ये केली जात आहे. त्यात महिलांच्या कुटुंबाच्या उत्पन्नाची तपासणी अद्याप झालेली नाही. लवकरच ही तपासणी देखील पूर्ण होईल असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ही तपासणी पूर्ण झाल्यानंतरच अपात्र महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. या महिलांचे अर्ज होणार बाद. आत्तापर्यंत लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. यामध्ये ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे त्यांचे अर्ज बाद केले आहेत. ज्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी नाहीत तरीही बोगस कागदपत्रे तयार करून लाभ घेतला त्यांचेही अर्ज बाद करण्यात आले आहेत. 9 लाखांपेक्षा जास्त महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. आता हा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता आहे. 50 लाख महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेत निकषामध्ये न बसणाऱ्या महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. त्यांना यापुढे कधीही ₹1500 मिळणार नाही. काही महिलांना मागच्या 2 महिन्यापासून पैसे दिले जात नाहीत. या महिलांचे अर्ज आधीच बाद केले आहेत. त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे येणे बंद झाले आहे. यापुढे ज्या महिलांचे अर्जांची अजूनही तपासणी बाकी आहे त्यांची तपासणी लवकरच होईल. त्यातून निकषात न बसणाऱ्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेतली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.